आपल्या महाराष्ट्रामध्ये जागरण गोंधळ घालण्याची प्रथा ही पहिल्यापासूनच चालत आलेली आहे. जागरण गोंधळ हे कुठलंही लग्न झाल्यानंतर जागरण गोंधळ घालायची प्रथा आपल्या इकडं आहे. त्याचबरोबर नवसपूर्ती किंवा कुठली इच्छा पूर्ण व्हावी किंवा झालेली असेल, आणखी काही इच्छाशक्ती असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्या इकडं जागरण करतात. आता हे जागरण आपलं 16व्या दिवशी जर केलं लग्नाच्या तर गोडाचं करतात आणि इतर वेळी आपण ते जागरण तिखटाचंही करू शकतो. जागरणासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घोंगडी, मुसाळ, जातं ह्या गोष्टी लागत असतात. तर जागरणाच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी सकाळ सकाळ गावामध्ये जेवढ्याही परड्या असतील किंवा कोटमा असेल अशा लोकांना हळद कुंकू देऊन तुम्ही आमच्या जागरणाला संध्याकाळी तुमची परडी घेऊन या असं सांगितलं जातं. त्याचबरोबर जिथं आपण घोंगडीवरती बांधलेली आहे, जिथं आपण जागरण मांडणार आहे तिथं सकाळी उठल्या उठल्या तळी उचलायची असते. त्या तळीमध्ये 5 सोयरे असतात, म्हणजेच 5 आडनावाची 5 माणसं असतात आणि ते तळी उचलली जाते आणि खंडोबाला आव्हान केलं जातं, आपल्या कुलदैवतेला आव्हान केलं जातं की आम्ही हे शुभ मंगल कार्य करणार आहे, तर तुम्ही आमच्या ह्या मंगल कार्यासाठी संध्याकाळी तुमची उपस्थिती लावावी आणि आमचं जागरण हे शुभ करावं. अशा पद्धतीने येळकोट येळकोट जय मल्हार असं बोलून आपण खंडोबाला जागरणासाठी आमंत्रण इथं देत असतो. आता त्याच्यानंतर घाणा घातला जातो. घाणा घालण्यासाठी सुद्धा बायका असतात. त्यानंतर अशा 7 प्रकारच्या 7 वस्तू असतात की ज्या सुती कापडामध्ये वेगवेगळी बाई वेगवेगळं उखाणा घेऊन बांधत असते, वेगवेगळी वस्तू. अशा 7 ज्या अशा 2 म्हणजे हे बांध केलेल्या असतात, त्याच्यामध्ये 7 वस्तू जसं की खोबरं, त्यानंतर तुळशीचं पान, विड्याचं पान, त्यानंतर लवंग किंवा खारीक अशा गोष्टी असतात, पैसा ह्या गोष्टी त्याच्यात बांधल्या असतात. आणि त्यानंतर आपण जे पाण्याचं माठ असतो किंवा हंडा असतो ज्याच्यातलं पाणी आपण वापरतो त्याला ते गोल एढा करून त्याच्या म्हणजे तोंडाला बांधलं जातं. आणि जे जातं असतं ज्याच्यावरती आपण बाणाईसाठी हळदीचा घाणा घालणार असतो तर त्यालासुद्धा ते आपण बनवलेलं 7 वस्तू बांधलेलं जे गाठणींचा दोरा असतो तो फडकं असतं ते लावायचं असतं. आता इथं बघा एक मांडव घातलेला असतो, त्याच्यानंतर त्याच्या खाली घोंगडी लावलेली असते आणि तिथं बघा तळी उचलली. हे बघा असं ते 5 ते बांधलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला जात्याच्या कडेने? तसं ते 5 जणींनी त्याच्यामध्ये व्यवस्थित त्या 7 गोष्टी बांधायच्या असतात. आता हे झालं. याच्यानंतर आता दुपार झाले होते, दुपारी आपल्याला तिथं स्वयंपाक करायचा असतो. तर इथं गोडाचं नाही तर तिखटाचं जागरण आहे आणि याच्यासाठी मग भाकरी चालू आहे, तिकडं भाजी झालेली आहे आणि त्याचबरोबर परड्या भरायच्या असतात, त्याच्यासाठी पुरणपोळीचा पूर्ण करायचा असतो. पुरणपोळीच्या नैवेद्यामध्ये सगळं भजे, कुरडई, पापड. आणि आता आपण जिथं घोंगडी लावली होती ना त्याच्याखाली बरोबर असं चौरंग ठेवून त्याच्यावरती गहू टाकून त्याच्यावरती विशिष्ट रेखाकृती तयार करून त्यानंतर इथं जागरण मांडलेलं आहे. आता इथं बघा तुम्हाला दिवटी दिसत असेल तर ही अशी दिवटी आणि बुदली असते. तर त्या दिवटीला आपल्याला ना सुती कापडाचे असे सुती धोत्राचे, सुती कापडाचे असे गोल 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 पेदे केले जातात. आमच्या इकडं पेदे म्हणतात, आता तुमच्या इकडं काय शब्द आहे मला माहिती नाही. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण पाया पडायला जातो तेव्हा ते 5-6 जितक्या पण दिवट्या असतील त्या दिवट्या माणसं हातामध्ये घेतात. तर हे पहा, सगळं आवरल्याच्या नंतर अशी दिवटी घेऊन आपण देवाला पाया पडायला जात असतो. आणि त्यावेळेस बघा इथला फोटो आहे. आणि ही दिवटी जी आहे ना ती आपण पूर्ण गावामध्ये जेवढे पण आपले देव असतात त्यांना पाया पडायचं असतं आपल्याला. त्यांची आरती खंडोबाच्या मंदिरामध्ये किंवा महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला लक्ष्मी आईची आरती घ्यायची असते. तिथंसुद्धा बायकांच्या अंगामध्ये वारं येतं. त्यानंतर खंडोबालासुद्धा जायचं असतं. आणि त्यानंतर हे सगळं ही दिवटी विजली नाही पाहिजे आणि मग आपण घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर मग ह्या सगळ्या परड्या भरायच्या असतात. त्या परड्यामध्ये सगळं साहित्य असतं. एक एक नारळ असतो, तांदूळ असतं, त्यानंतर ओटीचं सगळं सामान असतं. आणि ह्या परड्या बघा, परडा, कोटणा हे सगळं भरलं जातं. आता एक प्रश्न की जागरण केल्याच्या नंतर खरंच कुलदैवता प्रसन्न होतात का? तर हो, नक्कीच, त्याचा खूप फायदा आहे. जागरण केल्याच्या नंतर आपली कुलदैवता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपलं जे काही समजा एखादं काम अडकलेलं असेल किंवा आपल्या जीवनातल्या ज्या काही गोष्टी असतात किंवा अडचणी असतात त्या दूर होण्यासाठी नक्कीच मदत होते. आणि जागरणाचे खूप तुम्हाला पॉझिटिव्ह इफेक्ट जे आहेत ते तुमच्या जीवनामध्ये दिसतात. आता कधी कधी आपल्या जीवनामध्ये काही अडचण असते आणि आपण जर बाहेरून बघितलं तर आपल्याला जागरण घालण्यासाठी सांगतात आणि ज्यावेळेस आपण ते जागरण घालतो त्यानंतर आपल्याला नक्कीच काहीतरी त्याचा पॉझिटिव्ह जो फरक आहे ना तो आपल्या जीवनामध्ये दिसतो आणि कुलदैवता खरंच आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या जीवन जे आहे ना ते आनंदी होण्यास मदत होते. आता इथं बघा सगळ्या ज्या जावा भावा असतात म्हणजे त्या सोयऱ्या नाही, फक्त जावा भावा ज्या असतात त्या इथं परड्या भरू लागतात. आणि त्यानंतर आता जागरणाचा कार्यक्रम जेवण वगैरे झाल्यावर सुरू झालेला आहे. आता इथं ह्या मुरळ्या आहेत आणि ह्या लोकनृत्य किंवा नाही का जे खंडोबाचे ह्यांचे गाणे असतात त्या गाण्यांवरती इथं नाचलं जातं. आता इथं सगळ्या महिला, आता हा जो व्यक्ती आहे हा दिवटा म्हणून असतो, म्हणजे त्या दिवटीला फेर घालण्यासाठी.
तो सर्वप्रथम बसलेला असतो आणि मग त्याला पुढं आणलं जातं. त्यानंतर त्याला असं नाचवलं जातं. मग त्यानंतर घरातले जे माणसं असतात ते त्याला पैसे ओवाळतात आणि मग ते तिथं जागरणाची जी पूजा मांडलेली असते तिथं ते पैसे टाकले जातात. तर अशा पद्धतीने हे आता हे जे आहे हे बघा, हे ओवाळलं जातं अशा पद्धतीनं आणि मग ते पैसे तिथं ठेवले जातात. तर हे रात्रभर म्हणजे बऱ्यापैकी जवळजवळ सगळ्यांनाच जसं की दिवटे जे असतात त्यांना, मालक जे असतात, मालकीण असते त्या जोडीला, त्यांचे जे बाकीचे जोडपे असतात अशा लोकांना उठवलं जातं आणि त्यानंतर मग हे बघा सगळे पैसे ओवाळून टाकले जातात. म्हणजे काय होतं, तिथं वाघ्या मुरळ्यांना त्यांची जी सुपारी असते त्याच्यापेक्षा जास्त पैसे इथं मिळतात आणि त्यासाठीच ते ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट करून सांगा. आमचं हे जे जागरण आहे ते पश्चिम महाराष्ट्रात नगर जिल्ह्यामध्ये झालं आहे आणि तिकडच्या परंपरेनुसार हे जागरण गोंधळ करण्यात आलेलं आहे. तर तुमच्या इकडं काही वेगळी असेल परंपरा आणि आणखी काही गोष्ट असेल तर ती सुद्धा नक्की खाली कमेंट करून सांगा. कुठलंही जागरण करायच्या अगोदर आपल्याला खंडोबा, जेजुरी ह्या देवांना जायचं असतं आणि तिथं जाऊन त्यांना त्यांचा जो हळद भंडारा असतो तो घेऊन यायचा असतो. आता त्यानंतर रात्रभर जागरण केल्यानंतर पहाटे 4-5ला देवाची कथा झाल्याच्या नंतर जो वाघ्या असतो ना, तो जो ज्याचं म्हणजे जे मालक असतात, ज्यांचं जागरण असतं त्यांना असं लाकडाच्या म्हणजे लाकडाच्या फळीवर बसवतात आणि त्यानंतर एक लोखंडाचा सळई असते ती त्यांच्यामध्ये टाकतात आणि ती वाघ्या ती सळई जी असते ना ती ओढतो आणि त्यानंतर मग त्या सळईच्या ज्या कड्या असतात ना त्या पटकन तुटल्या आणि अशा इकडं उडून पडतात, अशा लांब उडून पडतात. आणि जर त्या पटकन तुटला म्हणजेच लंगर जर लगेच तुटला तर ते जागरण शुभ मानलं जातं आणि तो जो काही आपण रात्रभर जागरण गोंधळ घातलेला असतो तर तो देवाला मान्य असतो, देव आपल्या कार्यक्रमावर खुश असतात असं मानलं जातं. आणि तो जर लंगर काही केल्यास जर तुटत नसेल, काही केल्या जर तो तुटला नाही तर त्याचा अर्थ असा की ते जागरण अशुभ असतं, म्हणजे आपल्याकडून काहीतरी चूक झालेली असते आणि कुलदैवता आपल्यावर प्रसन्न झाली नसते असा त्याचा अर्थ असतो. म्हणजे जागरण गोंधळ केलं ना तर लंगर तुटणं हे खूप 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 महत्त्वाचं असतं आणि लंगर तुटला म्हणजेच आपलं जागरण पूर्णतः सक्सेस झालं असं मानलं जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू